बारामती दूध संघ, नंदन दूध संघ हा माननीय शरदचंद्र पवार साहेबांच्या यांनी हा स्थापन केला. 1968, सॉरी, 78 साली हा स्थापन केलेला आहे. हे स्थापन केल्यानंतर त्यांना माळेगाव याच्यासाठी जी जागा उपलब्ध करून जी दिली आहे ती माळेगाव ग्रामपंचायतीने हे विना मोबदला पवार साहेबांच्या सांगण्यावरून नंदन दूध संघाला, बारामती दूध संघाला ही जागा दिलेली आहे विना मोबदला. तर त्याचा उद्देश पवार साहेबांचा असा होता की बारामती तालुक्यातले माळेगाव परिसरातले जे काही गरजवंत जे कामगार आहेत, मजूर आहेत, त्यांना इथं काम मिळावं, त्यांच्या हाताला काम मिळावं, पोटाला अन्न मिळावं म्हणून पवार साहेबांनी ही इथं दूध संघ स्थापन केला. दूध संघ स्थापन झाल्यानंतर आज बरेच वर्ष झाले हे काम व्यवस्थित चाललेलं होतं. पण आज पवार साहेबांच्या माध्यमातून सुप्रियाताई उभा राहिल्या, सुप्रियाताई उभा राहिल्या, इलेक्शनला उभा राहिले असल्यामुळे आमचे दोन हे कार्यकर्ते जे आहेत त्या दोन कार्यकर्त्यांना तुतारीचा प्रचार करतात म्हणून यांनी कामाने का माननीय चेअरमन साहेब गावडे यांनी कामाने का यांना बोलवून घेऊन कामाने येऊ नका, तुम्हाला आजपासून कामाने काढलेले असं त्यांना सांगितलं. सांगितल्यानंतर आज त्यांना कामावरती 8 दिवस होऊन गेले जवळपास. त्यांची परिस्थिती खूप बिकटची आहे. हे ड्राय भागातनं कामाला येतात तरी आणि हे काम करतात ते कॉन्ट्रॅक्टरकडे करत होते. कॉन्ट्रॅक्टर करत असताना गेली 2 वर्षे झाले हे चांगल्या पद्धतीने काम करतात. ह्यांच्याकडून कुठलीही हलगर्जी कामामध्ये हलगर्जी झालेली नाहीये. परंतु ह्यांची फक्त एकच झालेलं आहे की यांनी लोकसभेला पवार सुप्रियाताई सुळे यांचा तुतारीचा प्रचार करत होते म्हणून यांना कामावर काढलेला आहे. आम्ही कॉन्ट्रॅक्टरशी, चेअरमन साहेबांशी स्वतः बोलले आमचे बंधू आम्ही त्यांना, त्यांनी चौकशी केली तर ते
माझं नाव अमोल कल्याण जाधव. मी राहणार जळगाव सुपे. मी गेले 2 वर्ष होत आलं बारामती संघात संकुल विभागात काम करतो. तर गेल्या आत्ता जे 7 तारखेला मतदान झालं, त्याच्या दुसऱ्या दिवशी मला चेअरमन साहेबांकडून निरोप आला की त्यांचे समक्ष येऊन भेट घेणे. तोपर्यंत संबंधित जे काही माझे अधिकारी आहेत वरचे, त्यांना सांगण्यात आलं की तोपर्यंत ह्याला कामावरती घेऊ नये. मी तातडीने त्यांची जाऊन भेट घेतली, मी आणि माझ्या वडिलांनी. तर त्यांनी मला डायरेक्ट असं म्हटलं की तुम्ही पक्षाच्या विरोधात काम केलं आहे, म्हणजे अजितदादा राष्ट्रवादी यांच्या विरोधात काम केलेलं आहे आणि जे काही गावातले जे काही त्यांच्या गटाचे काही पुढारी आहेत त्या दोघा तिघांनी अशी तक्रार केलेली आहे पक्षाकडे की तुम्ही पक्षाच्या विरोधात काम केलेलं आहे. तर तसं काही मी केलेलं नव्हतं. मी त्या दिवशी सकाळी 8 वाजता मतदान करून माझ्या कामावरती मी रुजू होतो. संध्याकाळी 5 वाजेपर्यंत मी माझ्या कामावरतीच होतो तिथं. मी कुठल्या तर मला त्या चेअरमन असेही म्हणले होते की तू बूथ एजंट होता आणि तू चिठ्ठ्या वाटायला होता. तर तसं काही केलेलं नाही आहे मी. त्यांना मी संबंधित म्हटलं तसं काय पुरावा असतं म्हणजे आमच्याकडे फोटो आलेले आहेत.
म्हणलं फोटो आले असेल तसं मला दाखवा म्हणलं, पुरावा असेल तर मी मान्य करेल म्हणलं, पण विनाकारण म्हणलं माझं नाव खराब करू नका म्हणलं तुम्ही. त्यांनी मला कामावरून काढून टाकलेलं आहे, तुम्ही कामावरती येऊ नये असं सांगितलेलं आहे.
पुढची भूमिका काय असणार आहे?
नाही, माझा त्यांनी जे काय आहे खरं खोटं करून मला दाखवावं. जर का मी खरंच त्या म्हणजे प्रचार केलेला असेल, त्यांच्याकडे पुरावे असतील तर त्यांनी ते सादर करावेत, अन्यथा मला माझ्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करून घ्यावं लागेल. कारण की मला नाहक बदनामी माझी त्यांनी केलेली आहे. ह्याला सर्वस्वी जबाबदार चेअरमन साहेब असतील आणि जे काही संबंधित पुढारी आहेत ते जे म्हणतायत की संबंधित पुढाऱ्यांनी तशी तक्रार केली तर ते संबंधित पुढारी सुद्धा जबाबदार असतील. माझ्या उद्या काही जीवाचं बरं वाईट झालं तर त्यांची नावं कळली पाहिजेत.
नमस्कार, मी दीपक जगताप, जळगाव सुपे या गावचा नागरिक. मी गेले 6 वर्ष झाले नंदन डेअरी येथे स्टोअर विभागामध्ये काम करत आहे. तर 7 तारखेला मतदान झाल्याच्या नंतर 8 तारखेला मी कामावरती आल्याच्या नंतर काही पदाधिकाऱ्यांकडून मला सांगण्यात आलं की तू शरद पवार गटाचं काम केल्यामुळे तुला चेअरमनांना भेटावं लागेल आणि चेअरमनांना भेटून काही गावातील स्थानिक पुढारी आहेत त्यांची शिफारस आणावी लागेल. तर मी त्यांच्याकडे न जाता मी दुसऱ्या दिवशी कामावरती तरी पण आलो. तर त्या दुसऱ्या दिवशी आल्याच्या नंतर मला गेटवरती त्यांनी एंट्री करून दिली नाही. तरी मी स्टोअरमध्ये जाऊन आमच्या स्टोअर किपरांशी भेटून चर्चा करून मी आलेलो होतो.